शालेय गणवेशाचं काम बचत गटांना देण्याच्या शासन निर्णयानं सोलापूरच्या गारमेंट उद्योगाला दीडशे कोटींचा फटका बसणार आहे.
शासन निर्णय दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजना स्थानिक महिला बचत गटांमार्फत शिलाई करून घेण्याच्या निर्णयामुळे राज्यातील तसंच सोलापुरातील गणवेश उत्पादक संकटात आले आहेत. यासाठी पंचवीस जानेवारी रोजी कापड खरेदीचं टेंडर काढण्यात आलं असून शिलाईचं काम बचत गटांना देण्यात येणार आहे. राज्यात चव्वेचाळीस लाख विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन याप्रमाणे अठ्ठ्याऐंशी लाख गणवेश लागणार असून हे गणवेश प्रामुख्यानं सोलापूर, कोल्हापूर, सांगली, नागपूर, अमरावती, भिवंडी, पुणे, अहमदनगर इथं तयार होतात. यातील साठ टक्के गणवेश तयार करण्याचं काम हे सोलापुरात होतं. त्यामुळं सोलापुरात हजारोंच्या संख्येनं गारमेंट कामगार असून शासनाच्या या निर्णयामुळं गारमेंट उद्योजकांसह कामगारांना मोठा फटका बसणार आहे. विशेष म्हणजे सोलापुरात सत्तर टक्के कामगार या महिलाच असून शासन निर्णयामुळं महिलांच्या हातातील काम हिसकावून घेतलं जाणार आहे. या निर्णयामुळं सोलापुरातील गारमेंट उद्योगाला एकशे पन्नास कोटींचा फटका बसणार असून काम न मिळाल्यास कामगारांचं स्थलांतर होईल अशी भीती सोलापूर कापड व्यापारी संघाचे अध्यक्ष ललित कुमार वेद यांनी व्यक्त केली.
सोल दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षासाठी सर्व शिक्षा अभियान अंतर्गत मोफत गणवेश योजना राज्य शासनाने राबवली आहे. त्या योजनेअंतर्गत गेल्या वीस वर्षापासून प्रॉपर का काम चालू होतं, पण यावर्षी जे आहे ते सेंट्रलाइज एकच टेंडर काढण्यात निर्विधा काढण्यात आली आहे. त्या त्या टेंडरमुळे रेग्युलर जे एम एस एम ई कामगार एम एस एम ई जे इंडस्ट्रियलिस्ट आहे, इंडस्ट्रियल कामगार आहेत, कारखा कारखानदार आहेत व जे त्यांचे कार कामगार आहेत त्यांना उपासमारीची पाळी येईल. कारण तो पूर्ण जो टेंडर आहे तो एकाला गेल्यामुळे बाकीचे एवढ्या वर्षापासून जे त्या कामात रजू होते त्यांना हा त्रास होणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे महिला कामगार आहेत व पुरुष कामगार एम एस एम ई अंतर्गत त्यांच्यावर पण उपासमारीची पाळी येणार आहे.
शासनानं हा निर्णय रद्द करावा या मागणीसाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या माध्यमातून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेणार असल्याचं सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघाचे संचालक अशोक चव्हाण यांनी सांगितलं.
अजून ज्या उद्योजकाकडे आमच्याकडे सध्या कुशल महिला हे काम करीत आहेत, मग त्यामुळे या कुशल महिलावर बेकारीची वेळ येणार आहे. मग त्यामुळे हा फार मोठा परिणाम सोलापूरच्या धंद्यावर होणार आहे. अगोदर सोलापूर हे सोलापुरात स्थलांतरिताचं प्रमाण फार वाढलेलं आहे, त्यामुळे अजून ह्या निर्णयामुळे अजून स्थलांतरित होतील लोक. तरी सरकारने शासनाने ह्या जी आर चेंज करून पूर्वीप्रमाणे करायचं एवढी आमची विनंती आहे सरकारला.
या
या निर्णयासाठी आम्ही आपल्या का लोकलमध्ये आमदार खासदार यांना भेटून, कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन देणार आहे, पालकमंत्रीपर्यंत निवेदन पोहोचवणार आहे. तरी आमची इच्छा आहे की आमची एखादी बैठक आपल्या शिक्षण मंत्री व दा चंद्रकांत दादा यांच्याबरोबर होऊन त्यांनी चर्चा करून हा निर्णय यात योग्य तो मार्ग त्यांनी आम्हाला काढावा, ही आमची.
गारमेंट उद्योजकांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये वाराणसी इथं प्रदर्शन भरवलं होतं. प्रदर्शनात युपीचे महसूल मंत्री रवींद्र जयस्वाल यांनी भेट देऊन सोलापुरातून युपीतील विद्यार्थ्यांना गणवेश देण्याबाबत शब्द दिला होता. त्यानंतर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबत सकारात्मक बैठकही झाली होती. इतर राज्ये सोलापुरातून गणवेश घेत असताना आपलं आपलंच राज्य हातातून काम काढून घेत आहे. त्यामुळं या प्रश्नी सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून शासन निर्णय बदलावा अशी मागणी गारमेंट उद्योजक आणि कामगारांमधून होत असून सोलापूर शहरात एकतर नवीन उद्योग येत नाही, एक गारमेंट उद्योग आहे, त्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होत होता. आता त्याचं देखील काम शासनच काढून घेत असल्यानं बेरोजगारी वाढणार एवढं मात्र निश्चित.